भाकरी 2-3 जणांना आम्हाला भेटली नाही, तुम्हाला सांगतो आम्ही.
सुरंग ओ हे काय होतं?
तेच असे जेवणा बिवणाचं खूप काही गोष्टी हे केल्या. परत AC वाल्या रूम्स होत्या, ते AC नाही चालू, हे ते खूप बेकार.
ए फोन सकट मारू का उडी?
मार भाई, मार मार मार.
पण पंकज जायचा आहे, पंकज जायचा भाई.
अरे वॉटरप्रूफ आहे, मार.
वॉटरप्रूफ आहे का भाई?
का खूप मस्त वाटतो की आपला मराठी माणूस बिझनेस ओपन करतोय, मराठी माणूस बिझनेसमध्ये उतरतोय, उतरलाच पाहिजे. हे माझं बोलणं आहेच, तुम्हाला थोड्या दिवसांनी समजेल पण.
सुस्वागतम फॅमिली, कशा सर्व? I hope सर्व ठीक असणार. तर आजच्या आपल्या या नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचा स्वागत आहे. तर पाठी बघताय तुम्ही, पूर्ण आमची सर्व टीम रेडी आहे. रायगडची टीम आहे, तुम्ही बघू शकताय. पंकज दादा, रोशन दादा, हा ही यांची जिम गँग पण आहे. राहुल आणि सचिन हे आपल्यासोबत आज पहिल्यांदा आहेत ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही आहोत घाटकोपर स्टेशनला, आम्ही जातोय कर्जतला. तुम्ही थंबनेल बघितलातच, काय ब्लॉग असणार आहे, तुम्ही या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा लास्टपर्यंत, तुम्हाला खूप मजा येणार आहे. हा ट्रॅव्हलिंगचा ब्लॉग पण असू शकतोय, नाही तर आम्ही डायरेक्ट तिथे बोलू पण शकतो, पण तुम्ही कंटिन्यू बघत राहा. तर पंकज दादा आज व्हिडिओ बनवणार आहेत यूट्यूबवरती फर्स्ट टाइम. तर कुठे बनवणार, इथे बनवणार की?
आपल्या डेस्टिनेशनला पोहोचल्यानंतर.
ओके. आणि सचिन भाई पण युट्यूबर आहेत, ते व्हिडिओ बनवतात.
सपोर्ट गाईज, सपोर्ट करा मला.
नक्की.
डिस्क्रिप्शन मध्ये लिंक देईल माझा भाऊ, स्क्रीन वरती येईल.
डिस्क्रिप्शन नाही, तुम्हाला स्क्रीनवरती तुम्हाला दिसतोयच आहे, नक्की जाऊन सबस्क्राईब करा.
प्रोफेशनल एडिट करतात भाऊ वाटतं, आम्ही तेवढे प्रोफेशनल एडिट नाही करत, आम्ही डिस्क्रिप्शन.
स्क्रीनवर तुम्हाला चॅनलची दिसतोयच आहे, तुम्ही लगेच जा सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शन मध्ये लिंक पण दिलेली आहे. तर आता मस्त आम्ही एकदम एक्सायटेड आहोत पोचण्या तिथे डेस्टिनेशनला पोचायला. तर बघूया किती मजा येणार आहे तिथे. तुम्ही लास्ट पर्यंत व्हिडिओ बघत राहा. Thank you. आता पुढे आपण भेटूच तुम्हाला. मॉर्निंग मित्रांनो, कशा सर्व?
Good morning मित्रांनो. Good morning, good morning आहे, गुड मॉर्निंग आहे.
सर्वांची आता मॉर्निंग झालाय. आता 12:30 होऊन गेलेत, आम्ही आता उठलो. रात्री I think 10:30 वाजता आपण इथे टच झालो. आता आपण एक्झॅक्ट कुठे, कोणता लोकेशन आहे जरा सांगा. नेरळ स्टेशन वरती फार्म हाऊसचं नाव निसर्ग Farm House.
निसर्ग फार्म हाऊस.
आम्ही आता निसर्ग फार्म हाऊस मध्ये आहोत, तुम्ही थंबनेल वरती बघितलाय. तर आता आमची मॉर्निंग झाली, त्याचा रिझन असं 10:30 वाजता इथे आलो, जेवलो आणि मस्त night out केला, थोडं चिल केला, आमच्या गप्पा गोष्टी झाला, थोड्याशा आमच्या जुन्या आठवणी ताजा झाला. मग असे सर्व करता करता आमचे मॉर्निंग 6 वाजता आम्ही इथे वरती आलो. मी आता झोपलो आणि आता आमची मॉर्निंग झालाय. आता आम्ही नाश्त्याला जातोय. रोशनदा, काय आहे नाश्त्याला?
मिसळ पाव असे त्यांनी बघून आले. मग आता बघतोय आम्ही. मग चला आमच्या सोबत कधी एन्जॉय करू.
जो अपनी पेटेंटेड टेक्नोलॉजी के साथ बच्चों के तीन साइजेस की ग्रोथ में परफेक्टली फिट होता है.
आता आपण खालच्या स्पेसला आलो, जिथे आता इथे नाश्त्याचे हे लागलेले आहेत, बुफे लागलाय. आता आम्ही आता बघू नाश्ता करूया. बघू शकता तर मस्त असं स्पेस आहे, इथे सर्व बसलेत मस्त. रात्री 10:30 वाजता आलो, थकलेलो, बट आमच्या थोडं गप्पा गोष्टी झाल्या, मजा आली, खूप मजा आली. थोडं कामा महिनाभर काम करून थकलेलो, तर थोडं स्ट्रेस घालवण्यासाठी आम्ही प्लॅन केला. अचानक रायगडची टीम होती आणि बाकी अजून आपले नवीन मित्र जुडले, तर मस्त स्पेस मस्त आहे. ते बघा तिथे बाई चॅटिंग चालू आहे वाटतं, आपल्यातलंच आहे. बघूया आता नाश्ता असे येईल तेव्हा तुम्हाला मी दाखवतो, नंतर एन्जॉय करूया पूल मध्ये. चला इथे आता नाश्ता आलेला आहे पावभाजीचा. बाई कसा आहे नाश्ता? पंकज दा कसा आहे? वा क्या बात. तर या तुम्ही पण नाश्ता करायला, नाश्ता करतो डायरेक्ट पूलवर भेटूया आपण. चला का हा पूल आहे, सर्व 3 जण आपले उतरलेले आहेत. हे खेळा पण सुरू आले. I love Surya rice resort. हे थोडासा हा इथला बघा, इथे युट्यूबचा व्हिडिओ चालू केलाय. समस्त असा हे आहे तिथला. शिट, हा ही गोष्ट कॅप्चर नाही झाली, कॅप्चर नाही झाली, नाही माझी नाही आली.
परत कॅप्चर राहुल रिटर्न एक बार वन्स मोर राहुल भाई.
राहुल भाई, राहुल भाई, तर तुम्ही पण मस्त आमच्यासोबत. ओ ओ ओ आपटला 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 मारू का उडी? ए फोन सकट मारू का उडी?
मार भाई मार मार मार.
पण पंकज जायचा आहे, पंकज जायचा भाई.
अरे वॉटरप्रूफ है, मार.
वॉटरप्रूफ आहे का भाई? बघा फुल एन्जॉयमेंट सुरू झालंय. नाही ए भाई थांब आणतो.
ते बॉल घेऊन ये ना, बॉल घेऊन ये ना.
कुठे
उलटा मारने वाला है.
रोशन एन्जॉय.
Enjoy enjoy.
मारू क्या उडी पंकज दा?
मार ना भाई.
अरे इसके साथ नाही नाही नाही, Masti नाही, फोन के साथ Masti नाही. तर या घरात तुम्हाला मी पाण्यात नेतो, पण आपण पाण्यात नाही नेऊ शकत फोनला, आपला आयफोन नाही आहे. भाई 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 थंड आहे भाई, भाई थंड आहे, थंड आहे,
ए तू मोबाईल पडलास ना लय मार.
थंड आहे. आता तर बोललो भाई पाण्यात आणा. हे पंकज मला धमकी देत आहे भाई.
युट्यूबर आहे भिकारी.
भाई भाई फोनवर नाही, फोनवर फोनवर आहे. टाका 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 पाणी. हे भाई हे घे.
मार भाई, उडी मार डायरेक्ट, मार उडी मार डायरेक्ट सुरंग, चल चल सुरंग डायरेक्ट, चल डायरेक्ट सुरंग. ओ हे काय होतं भाई? ओ हे काय होतं भाई? होता काय पण हे?
तशी मारू का उडी, तशी मारू
क्या भाई बॉडी दिखा रहे क्या? हाँ भाई बॉडी दिखा रहा है.
भाई. हम लोग के बॉडी नहीं तो क्या तुम बॉडी दिखाओगे?
सचिन सचिन ठेव ना त्याला. सरळ ती चेअर सरळ का ना, चेअर सरळ का.
मस्त आता मी फ्रेश झालो, पूलवरून आलो. जास्त व्हिडिओ नाही दाखवला पूलवरचे. आम्ही एन्जॉय केलं थोडा पूलमध्ये, मस्त मनासोक्त एन्जॉय केलं.
आया वो भी आया क्या? ईशान आ रहा है बोला.
आता आम्ही जेवायला आलोय. हे बघा घेताय आता जेवायला. भाई एन्जॉय किया फुल फुल.
बस बस.
पंकजा एन्जॉय. अभी खाना खा रहे. रोशन दादा, रोशन दादा के चेहरे पे एन्जॉयमेंट दिख रही है, छलक रही है.
काय सरळ करिये?
अरे यार हिंदी येते मधी मधी तुमच्यामुळे. <laughs> तर आता आम्ही जेवतोय मस्त. तुम्ही थोड्या मिनिटांनी आता मी निघू, चेक आउटचा टाइम पण होतोय. जेवतो लगेच आणि तुम्हाला मी भेटतो. काय आहेस? भाकरी.
तो कमी दिसतोय.
तो काय आपला युट्यूबर तिकडे आहे.
तिकडे का?
चिकन सुक्का.
सचिन अजून जायचंय काय?
सर्व थकलेत, तुम्ही बघू शकताय. त्यांच्या येण्याच्या टायमाचा त्यांचा काय बोलतात एक्साइटमेंट, आणि आता ते लोक थकलेले दिसत आहेत पूर्ण. हा भाई, हा फुल एकदम जोश मध्ये आहे भाई.
मी आणतो ना,
काय बोलताय?
चतुर चतुर.
चतुर ना भाई, बहुत बहुत बोलने का भाई, सब बोलने का. चला मग मी पण जेवतोय, लगेच जेवायला घेतो आणि तुम्हाला भेटतो.
भाई, भाऊ भाकर संपले रे.
मस्त सर्वांनी जेवणाचं ताट रेडी झालेलं आहे, आता मस्त जेवायला घेतात. भाकरी 2-3 जणांना आम्हाला भेटली नाही, तुम्हाला सांगतो आम्ही.
कोणाला अजून भेटली नाही?
चला जेवूया, जेवल्यानंतर आपण भेटू.
ब्लॉगर ब्लॉगर बोलतात.
फॅमिली, कसा वाटला व्हिडिओ हे मी तुम्हाला विचारत नाही, कारण की तुम्ही थंबनेल बघून समजलाच असाल की या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय बघायला भेटणार. एन्जॉय केला तुम्ही, सुरुवात बघितलाच, पण जास्त काही दाखवलं नाही. त्याचं कारण असं की आम्हाला तिथला अनुभव थोडासा बेकार आला, खराब आला. त्याचं कारण असं की जे ते फार्म हाऊसचे ओनर होते, निसर्ग Farm House, फार्म हाऊसचं नाव निसर्ग Farm House आहे, नेरलला आहे. स्टेशनवरून हार्डली 15 मिनिटाचा रस्ता आहे, रिक्षाने गेलो. त्याला कोणी त्यांची ट्रीट चांगली नव्हती, म्हणजे मजा नाही आली. खूप कंजूसपणा आणि लक्ष न देणारी अशी ट्रीटमेंट होती त्यांची आपल्यातर्फे तरी. खूप बेकार वाटली ती गोष्ट. मराठी माणूस असूनसुद्धा मराठी माणसाच्या सोबत असं ट्रीटमेंट करतोय, कस्टमर असून आपण, आणि खूप बेकार वाटलं. म्हणजे तुम्हाला माहितीच असेल, आपल्या अगोदरचे व्हिडिओज बघत असाल तुम्ही जे कंटिन्यू, त्या लोकांना सर्वांना माहिती असेल, आपल्या जवळच्यानी कोणी रेस्टॉरंट का दुकान काही कोणताही शॉप ओपन केला आणि काही असं बिझनेसचं काय असेल तर आपण आवडीने आपलं समजून जातो, तो व्हिडिओ बनवतो, तिथल्या काही गोष्टी दाखवतो. पण तिथलं आणि आपलं काही जास्त हे नसतो, थोडक्यात आपले ते मित्र असतात आणि आपण ते दाखवतो. एकदम पण आपलं असं नाही. खूप असे मी व्हिडिओ बनवलेत जे फक्त मित्राचे मित्र असे हे असून ओळखीचे असून आपण तेवढा आपल्या आपुलकीने बनवतो. का खूप मस्त वाटतो की आपला मराठी माणूस बिझनेस ओपन करतोय, मराठी माणूस बिझनेसमध्ये उतरतोय, उतरलाच पाहिजे, हे माझं बोलणं आहेच. तुम्हाला थोड्या दिवसांनी समजेल. पण तसंच मला इथे पण वाटलं की मराठी माणसाचा रेसॉर्ट आहे. आम्ही डिस्कशन केलं, आम्ही जे आपले सर्व गेलेलो, त्यांनी डिस्कशन केला, तर मी बोललो ठीक आहे, मस्त आवडीने बनवेल मी व्हिडिओ, खूप भारी वाटेल मला व्हिडिओ बनवायला. पण नाही, तिथली ट्रीटमेंट खूप बेकार होती. म्हणजे एक एक्झाम्पल देतो, मॉर्निंगला आम्ही नाईटला गेलो, जेवणाचा काय नो, जेवण संपला आहे, भाकऱ्या संपल्या आहेत, असा चिकन आणि भाकरी होत्या संपल्या आहेत, अर्ध्या आहेत, हे आहेत, असे सर्व बोललो. आणि नंतर आम्ही बघितलं तर ते लोक भाकरी हे सर्व होत्या, स्टॉकमध्ये होत्या. आणि असं पण नाही की क्राऊड होती का, हार्डली आम्ही किती 5 जण होतो ते, हार्डली आम्ही 5 जण आणि बाकी 2 फॅमिली होत्या. पण खूप बेकार ट्रीटमेंट केली. तर आम्हाला जरा अलग वाटलं, असं नाही करायला पाहिजे. मराठी माणूस बिझनेस खोलतो, अर्धे सर्वांचाच नाही बोलत आहे, अर्धे लोक अशी गोष्टी करतात, लक्ष देत नाही प्रॉपर बिझनेस. ओनर पण असताना तिथे ओनर पण होते, आम्ही असं नाही बोलत आहे की ओनर नव्हते, कुणाच्या हँडओव्हर केलेला ते लोकांनी असं ट्रीट केला. ओनर असूनसुद्धा ही अशी सर्व गोष्टी होतात. तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये ती लिंक दिली आहे, तुम्ही फीडबॅक टाकू शकताय हा व्हिडिओ बघून, माझा ऐकूनसुद्धा. तर अशी सर्व गोष्ट आहे, काय बोलायचं, खूप बेकार वाटलं ही गोष्ट ऐकून. तर असं मी समजा त्या रिसॉर्टवाल्यांनी बघितलं ना हा व्हिडिओ, तर मी त्यांना बोलतो, मला एक हा बनवताना खूप वाईट वाटली ही गोष्ट. मी बनवणार नव्हतोच, मला हे आपले जे सर्व सोबत आम्ही गेलेलो, रोशन दादा, पंकज दादा, सचिन, राहुल आणि सर्वांनी मला सांगितलं की नको जाऊ दे, कशाला आपण असं वाईट बोलायचं. पण मला पण नाही वाईट बोलायचं आहे, पण कसं आहे, मी आता यूट्यूब चॅनलवरती हे व्हिडिओज बनवतो, जेणेकरून काही असे खूप आहेत जे आपला व्हिडिओ बघून तिथे जातात की आपण ह्यांनी सुबोधने एन्जॉय केला तर आपण पण तिथे एन्जॉय करू शकतो, तिथलं काही अशी गोष्टी हे करू शकतो. म्हणून मी सांगतोय, कारण की मला जे आहे ते फॅक्ट दाखवायचं आहे, मी दाखवतो, म्हणून मला हे सांगावं लागतंय. तुम्ही तुमची ही जी काही गोष्ट आता करताय ती हे करा, त्यात बदल करा. जे पण छोटे कोणी छोटा कस्टमर असो, मोठा कस्टमर असो, यंग असो, वयाने असो, त्यांना चांगले ट्रीट करा, जेणेकरून ते परत येतील, त्यांच्या फॅमिली मेंबर्सला सांगतील की तुम्ही या त्या रेसॉर्टमध्ये जा. तरी एक गोष्ट आहे फॅमिली की त्या लोकांना माहिती नव्हतं की मी यूट्यूबवर व्हिडिओ बनवतो, तर त्यांनी ट्रीट चांगली केलं नसती का, आपण प्रमोशन करतोय, मग खोटं खोटं त्यांनी ट्रीटमेंट दाखवली असती त्यांची की आम्ही चांगले ट्रीट करतो हे सर्व असं. मी त्यांना सांगितलंच नाही, एकदम ह्याच्यातच होतो. मला माहीत होतं की ते नंतर खोटं हे करतील, आपल्याला फॅक्ट दाखवायचं होतं. असो, काही हरकत नाही, केला आम्ही आमच्यातर्फे फुल एन्जॉय केला. तेच असे जेवणा बिवणाचं खूप काही गोष्टी हे केल्या. परत AC वाल्या रूम्स होत्या, ते AC नाही चालू, हे ते खूप बेकार. तर काही हरकत नाही, आम्ही आमच्यातर्फे एन्जॉय मस्त केला. पंकज दादा, रोशन दादा, सर्व आम्ही कामावर थोडं लागोपाठ काम करत होतो, तर थकलो होतो ट्रॅव्हलिंगनी, परत तो खूप काही गोष्टींनी, तर थोडा स्ट्रेस घालवण्यासाठी गेलो होतो. खूप नवीन मित्र बनले आपले, बघितलातच तुम्ही, राहुल, सचिन हे सर्व. खूप मजा आली. तर त्यांच्याशी पण बोलणं बिलणं खूप खूप एन्जॉय केला. तरी खूप काही गोष्टी दाखवल्या नाही याच गोष्टीमुळे की दाखवण्यासारखं तिथलं हेच नव्हतं. वातावरण मस्त होतं, पण त्यांच्या ट्रीटमेंट अशी होती की दाखवण्याचं मनच नाही झालं. मग आम्ही आमच्यातर्फे एन्जॉय केलं आणि थोडा फोनचा पण इश्यू होता म्हणून, आणि त्यामुळेच हा व्हिडिओ बनला 2 हफ्ते अगोदर, पण मी अजून एडिट करायचा बाकी आहे, ते ह्याच कारणामुळे मला मनच देत नव्हता. असो, काही हरकत नाही, आम्ही एन्जॉय केला. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ मी तरी विचारतो, नक्की कमेंट करून सांगा. डिस्क्रिप्शनला त्याची लिंक दिलेली आहे, नक्की तुम्ही तुमचा फीडबॅक देऊ शकता की त्यांना बोला की सुधरा तुम्ही, तुमचा ट्रीटमेंट सुधरा, नाही तर फार्म हाऊस बंद होऊ शकतो.
व्हायला नाही पाहिजे. अजून मोठा होऊ देतो, कारण मराठी माणूस आहे, मराठी माणूस हा पुढे गेलाच पाहिजे. मराठी माणूस बिझनेसमध्ये उतरून राजा बनला पाहिजे, हे माझं बोलणं आहेच आणि पुढे तुम्ही बघाल पण. बाकी खूप दिवसांनी तुम्हाला भेटतोय, थोडं तर हे कारणं मी नाही द्यायला पाहिजे, पण देतोय तुम्हाला, कारण तुम्ही फॅमिली आहात, तुमच्यासोबत मला सर्व गोष्टी शेअर करायला खूप आवडतो. कामामुळे मला नाही भेटत आहे टाईम, पण तरी वेळेत वेळ काढून मी तुमच्यासाठी व्हिडिओ आणणार हे नक्की, हे माझा शब्द आहे. Thank you so much इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल, माझी थोडी बडबड ऐकल्याबद्दल, आणि पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपण नक्की भेटू. Thank you so much. आणि कमेंट जरा करा मला की तुम्ही कुठून व्हिडिओ बघताय, मला खूप आवडेल. चला बाय.